नमस्कार, श्रावण महिना सुरू झाला आहे. आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडे. भिजवलेला साबुदाणा लागणार आहे. हा रात्री मी भिजवून ठेवला होता. एक वाटी, 4 बटाटे, चवीनुसार मीठ, जाडसर शेंगदाण्याचं कूट जो भरडा असा वाटून घेतला आहे मी, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि जिरं. आणि त्यासाठी आपण चटणी आणि कोशिंबीर करणार आहोत. तर आपण बनवणार आहोत कोशिंबीरसाठी काय घेणार आहोत. 2 काकड्या घेतल्या आहेत मी, दही घेतलं आहे, थोडंसं साखर घालायची त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ आणि शेंगदाणेचं कूट. चटणीसाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, मिरची, जिरं आता आणि चवीनुसार मीठ. आता आपण चटणी वाटण करून घेणार आहोत, मिरची, शेंगदाणे, जिरे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते आणि चवीनुसार मीठ. हे बघा, आता आपली चटणी तयार झाली आहे. आता चटणी आपण बाजूला ठेवू, कोशिंबीरची तयारी करून घेऊ. त्यासाठी काकडी मी सोलून खिसून घेतली आहे, निथळून त्याला पाणी सुटलं होतं त्यामुळे मी ती पिळून घेतली आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडंसं, कोणाला तिखट पाहिजे नसेल तर थोडीशी हिरवी मिरची वाटलेली थोडी किंचित घालायची. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दही. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. आता शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत आपण त्याच्यामध्ये, थोडंसं जाडसर वाटलेला. आता हे मिक्स करून घेऊया आपण. झाली, आता आपली कोशिंबीर पण तयार झाली आहे, ती आता आपण बाजूला ठेवूया. आता आपण साबुदाण्याचं पीठ मळणार आहोत. त्याच्या आधी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. एका भांड्यामध्ये आपण खिसणी घेऊन जो उकडलेला बटाटा आहे तो आपण आता खिसून घेणार आहे, जेणेकरून मध्ये मध्ये गाठ वगैरे येणार नाही. खिसून घेतला की व्यवस्थित मॅश होतो बटाटा. हे बघा, आता आपला बटाटा खिसून झाला आहे. आता आपण त्याच्यात साबुदाणा घालणार आहोत.
जो की मी रात्री भिजवून ठेवला होता. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची तिखटाप्रमाणे, तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही मिरची घाला. जिरं घातलं आहे. काही काही वेळेस मिरच्या खूप तिखट येतात, काही काही वेळेस खूप कमी तिखट असतात. आता शेंगदाण्याचा कूट घालत आहोत आपण त्याच्यामध्ये, थोडा जाडसर वाटलेला. तर चवीनुसार मीठ आणि ह्याच्यामध्ये आपण थोडी चिमूटभर साखर घालणार आहोत, जेणेकरून आपण वडे तळताना की त्याच्यामध्ये तेल जास्त राहणार नाही, यासाठी थोडीशी साखर घालतात. आता आपण हे सगळं मिक्स करून मळून घेणार आहोत. ह्याच्यात पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण बटाट्यामध्येच आपलं सगळं मळलं जातं. आता हे बघा, आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण वडे करून घेऊया. थोडंसं हाताला पाण्याचं हे लावून घेऊया, थोडंसं थेंबभर, आणि वडे करून घेऊया तयार. हे बघा, अशा पद्धतीमध्ये मीडियम साईजमध्ये तुम्ही वडे करू शकता. तुम्हाला जसे आवडत असतील, छोटे मोठे किंवा मीडियम साईजमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही तुमचा आकार देऊ शकता वड्यांना. हे बघा, आता आपले वडे थापून तयार झाले आहेत. आता आपण ते तेलामध्ये, आता हे तेल तापले का बघण्यासाठी आपण थोडंसं त्या वड्याच्या ह्याच्यातनं थोडं पीठ टाकूया, म्हणजे आपल्याला कळेल किती प्रमाणात आपलं तेल तापलं आहे. तेल चांगलं तापून घ्यावं लागतं, म्हणजे वड्यामध्ये तेल धरत नाही. आता बघा, आपलं तेल तापलं आहे. आता आपण वडे सोडूया. एका वेळेस तुम्ही 3-4 वडे त्याच्यामध्ये सोडू शकता तळण्यासाठी. वरतून ते पूर्ण असं त्याचं तेलाचं बुडबुडे जास्तपर्यंत आपण थांबायचे, मग नंतर ते आपण उलटूया.
हे बघा, आता असे आपले वरती आले आहे, खाली चिटकलेले नाही आहे. त्याच्यावर थोडंसं असं तेल हे करायचं, शिंपडायचं, म्हणजे ते लवकर हे होतात आणि तेल धरत नाही. आता आपण हे उलटून घेऊया. वडे तळताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, बारीक करायचा नाही. आता बघा, लालसर झाले आहेत आपले वडे, तळून तयार आहेत. आता आपण ते काढून घेऊया, झाऱ्याने काढून नितळत ठेवूया. हे बघा, आपली डिश तयार झाली आहे. आणि हे मी लहान मुलांसाठी गमतीने छोटेसे असे वडे न करता त्याला आकार थोडा वेगळा दिला आहे, कुरकुरेसारखं. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.